बेळगाव स्मार्ट सिटीच्या निष्काळजीपणामुळे डिव्हायडरवर उभारलेली भाजीपाल्यांची दुकाने अद्याप वाटप न झाल्यामुळे ती जागा अतिक्रमणाचे ठिकाण बनली असून नागरिकांना तिथून जाताना शाप देत जाण्याची वेळ आली आहे. होय, बेळगाव येथील नाथ पै सर्कलजवळ कोट्यवधी रुपयांच्या खर्चाने उभारण्यात आलेली भाजी मंडई बांधून 2-2.5 वर्षे उलटून गेली, तरी देखील ती अद्याप वाटप केलेली नाही. सध्या तिथे लोक आपले कपडे धुवून वाळत घालतात, वाहने पार्क करतात आणि रात्री ती जागा मद्यपींचा अड्डा बनते. त्यामुळे दुकाने गंज लागण्यापूर्वी तरी वाटप करा असा लाभार्थ्यांचा आग्रह आहे. नाथ पै सर्कलजवळ रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्यांना हटवून तुमच्यासाठी सुसज्ज दुकाने उभारली जातील असं सांगण्यात आलं होतं. मात्र देशात कुठेही डिव्हायडरवर अशी दुकाने उभारलेली नसतात. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत येथे मात्र डिव्हायडरवर दुकाने उभारून ती नागरिकांना न देता तशीच सोडून देण्यात आली आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या विषयावर वार्ता देण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला ही बातमी करू नका असं म्हणत मी भाजप कार्यकर्ता आहे असं सांगणारा आणि एका प्रभावी नेत्याचं नाव घेणारा एक व्यक्ती धमकी देऊन गेला अशी घटना घडली आहे.
नाथ पै सर्कल ते बसवेश्वर सर्कलपर्यंतचे जे कॉम्प्लेक्स बांधलेलं आहे भाजी मार्केट, ते अजून उद्घाटनच्या प्रतीक्षेतच आहे. त्याचबरोबर ह्या डबल रोडला जे गाड्या पार्किंग आणि मध्ये स्पीड ब्रेकर ह्याची जरूरत आहे. आणि त्याबरोबर इथे एक झाड आहे, त्या झाड वाळलेलं आहे, त्या झाडाकडं कॉर्पोरेशनचं दुर्लक्ष आहे आणि याचे लवकरात लवकर झाड काढायचे हे करावं, कॉर्पोरेशननं प्रयत्न करावा.
रविवारी बाजार बसताय.
रविवारी बाजार बसतोय आणि ट्रॉफिक फार असते इथं. आणि आता परवाच L&Tवाल्यांनी खोदून गेले, तर फ्लेवर्स असेच रोडवर टाकून गेलेले आहेत, ते पण काम अर्धवटच झालेलं आहे. लवकरात लवकर हे काम करून घ्यावं हे विनंती.
एकंदरीत नाथ पै सर्कलजवळ डिव्हायडरवर भाजी मंडई उभारणं ही एक मोठी चूक ठरली आहे. तरीही ती दुकाने वाटप करण्याचा प्रशासन टाळाटाळ का करत आहे अशी विचारणा होत असून त्वरित लाभार्थ्यांना ही दुकाने वाटप करावी हीच नागरिकांची जोरदार मागणी आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.